कशी न घोट एक काय म्हणतात, दम न खाता कसा दूध पिते काय ना सोन्या. पकड ना बॉटल. बघा, तिला पण कळतंय तुम्ही व्हिडिओ काढताय म्हणून दूध नाही प्यायचं.
ओ हो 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 हो.
सोन्या, सोनू, बॉटल पकड. इथं बॉटल पकड.
ती मनानं पकडते का बॉटल?
पकडते की.
दूध झालं लिकेज खालनं, थोडंसं एक थेंब गेला खाली.
बोट नको पकडू सोन्या, बॉटल पकड. नाकाचे दोन छिद्र दिसत आहेत.
दूध लई खाली झालं ना, हे जायचं. हां, जाऊ दे. नाही प्यायचं का? बंद कर मग, नसेल प्यायचं तर.
बघा, ते सोडते का बघा. मी ओढती पण सोडा ना ती.
वंशी, सोड की मग नसेल प्यायचं तर. बरं, दम खान परत घे.
सोड सोन्या, ते बघ.
तिला वाटतं की परत नाही दिलं तर का करायचं.
ए बाळा, थांब.
ओहो.